काय मित्रांनो, आगातच ना हा व्हिडिओ शोधत शोधत? ऐका, तुमचा वे- शोध तर संपला राव, पण माझा शोध काय संपला नाही. असू दे, प्रत्येक शोध पूर्ण होईन असं थोडी ना. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा सारखा सारखा शोध शोध काय करतोय? अहो, मीही काहीतरी शोधतोय. ऐकायचंय? चला ऐकूया. नमस्कार मित्रांनो, उमलत्या कळ्यावरती आपले सहर्ष स्वागत. चला तर ऐकूया कविता शोध, कवी जितेश कांबळे. शोधतोय आयुष्याच्या या वाटेवर मी माझी वाट शोधतोय. वाहणारे अश्रू येतात जिथून, वाहणारे अश्रू येतात जिथून तो मी पाठ शोधतोय. व्यापली आहे सारी जागा दुःखाने, व्यापली आहे सारी जागा दुःखाने आणि मी सुखाचा कोपरा शोधतोय. नात्यांच्या या रेशमबंधातून मी माझा धागा शोधतोय. मनात भरून आहेत कधीचे, मनात भरून आहेत कधीचे, मी त्या त्रासांना शोधतोय. जगण्याची जे हमी देतात मी त्या श्वासांना शोधतोय. शोधतोय मी माझ्या हरवलेल्या स्वप्नांना शोधतोय. सत्यात आणि भूतकाळात मी मलाच शोधतोय. शोधतोय मी माझी वाट शोधतोय. काय मित्रांनो, तुमचेही काही असे शोध आहेत जे तुम्ही आत्तापर्यंत शोधताय? तर नक्कीच कळवा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.